सर्वांसाठी मोठी आनंदाची बातमी, तुमच्या खात्यावर जमा होणार दोन हजार रुपये. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा अशा सर्व अपडेटसाठी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता कधी मिळणार याकडे राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. त्यातच केंद्र सरकारने याची तारीख जाहीर केलेली आहे. त्यामुळे सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार लवकरच जमा होणार आहेत. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना दोन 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 हजार असे प्रत्येक वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. या दरम्यान आता सतरावा हप्त्याचे वाटप झालेले आहे. अठरावा हप्ता कधी मिळणार याकडे राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. या संदर्भातच एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वितरित केला जाणार आहे. याची माहिती प्रशासनाने पीएम किसान पोर्टलवर दिली आहे. दरम्यान या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये तीन टप्प्यांमध्ये दिले जातात. व्हिडिओची माहिती कशी वाटली कमेंट करा. त्याचप्रमाणे तुमच्या खात्याशी आधार लिंक करून घ्या आणि डीबीटी इनेबल करा. तसेच बँकेत केवायसी देखील करणं गरजेचं आहे. तुम्ही अद्याप देखील रजिस्ट्रेशन केले नसेल तर गुगलवर Nana foundation dot in Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करून तुम्ही याचे रजिस्ट्रेशन करू शकता. या अंतर्गत तुम्हाला केंद्र सरकारचे सहा आणि राज्य सरकारचे सहा असे एकूण वर्षाला बारा हजार रुपये मिळतील. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या अठराव्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार जमा होणार आहेत. तर व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी फक्त फक्त एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर शेतकऱ्यांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.